बाळमामाला. येईल थोड्या टायमाने.
मग
हा हा.
आत्याला ते.
मी देतो.
नानीला दे.
हा जल्दी. शिला देखते.
शिला कुठे? आता कोण राहील?
कोण नाही.
पडेल पडेल.
हा.
तुझी कुठे? सोनू.
वैष्णवला दिला का?
हा, दिला दिला.
तर पूजा.
दिला दिला.
खा.
अरे, भाकरी आली.
पोरं करत होते.
थांबा, थांबा.
काय कापायचं?
दिलाय की त्यांना?
तुला कुठे गेला?
कुठे आजान? कुठे? हे आजान, भेट की त्याला लागा. त्याला विश कर की हॅपी बर्थडे.
सांडण हे.
कुठे गेला?
तो तिकडं.
मी काय इथं घेऊन घेतलाय त्याला.
धर.
होय.
ए दादू, धर. नीट धर. पाड.
हे. हाय कर हाय.
बर्थडे. चल.
सणा काय झोपली होती का काय?
कपडे तुम्हाला म्हणायचे दुसरे पाहिजे म्हणलं, चल लवकर.
हे, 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 पडलं पडलं पडलं.
काय पळी.
जा, काय नाही काय नाही काय नाही काय नाही. हा.
धर, तसं
हा हा.